झालं बारीक. मला माहिती आहे तुझ्या अभ्यासाचा पोरगा आहे, माहिती आहे मला, तुझ्या भावना पोचतात मला लगेच. झालं. हे थांबा, युट्यूबला येते सगळे, लाईव्ह चालू आहे. आवाज यायला लागला असेल तर एकदा लिंका शेअर करा बरं सगळ्यांनी. आरती लावायची? आरती लावायची? ए जाऊ ना आरती आज जायचं. काय? हा थांब ना जरा, हार लगेच घाल. काय झालं की हार ते लग्नात बायकोला हार घालायला कसा मारतोय, घाल लगेच. आवाज यायला लागला सगळ्याला? आवाज येतोय? व्हिडिओ कर जरा, मागं जा, मागं जाऊन बस, मार व्हिडिओ. आवाज यायला लागलाय सर्वांना? ए तुम्हाला आवाज यायला लागलाय? अरे हा थांबा जरा. हा आवाज यायला लागलाय का? हा भंडार हे धर. माग माग जाऊन ते चालूच आहे, काय करू नको त्याला. एक दोन मिनिटं भाऊ, मॅडम मोठे, ए मोठे लक्ष दे. ए भाऊ जरा लक्ष देता थोडं, मोठे ऐक जरा. आता बघा ए काय मागं चेहरे चेहरा गाणं लावलंय काय? हा द्या लक्ष. अगोदर railway चं पुस्तक आलं होतं दादा, मागच्या वर्षी SSC GDचं आलं होतं, मध्ये railway चं पुस्तक आलं तुम्हाला माहिती आहे. आता SSC GDचं नवीन व्हर्जनचं पुस्तक काढलेलं आहे. नवीन व्हर्जनचं म्हणजे मागच्यातल्या गोष्टीमध्ये खूप चेंजेस करून, अगोदर कमी प्रश्न होते, आता जरा जास्त प्रश्न काढलेले. SSC GDचं कंटेंट एकतर कुठं नाही भेटत, मराठीमधनं आहे. याच्यामध्ये जवळपास गणित, बुद्धिमत्ता, राठोड लक्ष द्यायचं, गणित, बुद्धिमत्ता, GK, Hindi, English पण याच्यामध्ये ऍड केलेलं आहे. सगळं विषय येतं मराठीमधनं आहे, पूर्ण प्रॉपर एक्सप्लेनेशन आहे. बघा आता ह्या कसं आहे, क्लासमधनं पहिल्यांदा जे पुस्तक वगैरे येतं ना ते क्लासमधनंच उद्घाटन वगैरे करून ते बाकीकडे सेलला जातं. तोपर्यंत कधी पुस्तक कुठं विकत नाही. पहिले उद्घाटन का तर घरी उद्घाटन केल्यानंतरच बाकीच्या गोष्टी करायच्या असते. उद्घाटन एक दोन मुली असलेल्या, एक दोन दोन चार पोरं असलेले, दोन चार पोराच्या हस्ते करून बंद झालं. तुम्हाला दाखवतो पुस्तक कसं वाटतंय तेवढं बघा. टाळ्या वाजवू नका, लय बोर वाटतं ते. हा एवढी मोठी आरतीला, अरे यार हेच नव्हे.
लाईट बंद कर. हा, फॅन बंद कर, फॅन. सरचा फॅन आहे का? हा, झालं.
माझ्या यायला पाहिजे का सांगतो तुला. हा, दमच देतो तुला.
लाव लाव लाव, लवकर लाव, जास्त टाइम घ्यायला नको.
कडसी कडसी.
एक तर आपली सगळी पोरं VIP इथे. काय मोहन, निवांत आहे का? लाव लाव 4-5 एकदमच. काय पेढे का? मास्तरला इथे 20 खायला पैसे नाही, ते 20 आहे का? हा? दे ना मग 20 रुपये, मी नाही म्हणतोय का? हॅलो मोठे ये इकडे. लॅब मधले कोणतरी एक जण आहे. राठोड ये इकडे. पूजा करा जरा. पोरं बारीक ये रे इकडे. बुलढाणा ये इकडे. मोहन आबा ये रे इकडे. हा काय राहू दे ना, राहू दे. रोज मुलींना शिव्या देतोय पण नाव येणार असते घरात शिव्या द्यायला, त्यामुळं लक्ष्मीकडनं पूजा करायची असते. हा मसोबा नंतर आलं का? मसोबा नाही, वळू वळू. तुम्ही हार का म्हणून नारळ फोडता? नारळ फोडा नाही तुम्ही. लक्ष देऊ नका. पूजा नंतर ये. ते बारीक. आपल्या क्लास मधलं कधी राडी लफडी न करणार आपलं जे बारी त्याच्या हातात. लाव, लाव, तुला काय करायचं ते कर. काढून टाक वाटलं तर एखादा. हा, नारळ फोड, तुझ्या हाताने फोड नारळ. आबा
हार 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 तर टाक.
ए थांब थांब थांब.
हा, हे का नाही? भावा, तू तमाशामध्ये नाचायला लागले. एक नंबर व्हायचं. कसा कुठला आहे? अरे वा, ते चांगलं असतं ना?
ए पूर्ण पड रे.
रुपया एक विचार नाही. हा, कोण आहे अजून?
बस बस इथंच.
हा, चल. हा, पुस्तक वाचलं. हा, हे भाऊ, त्याला एक 2 मिनिटं घेतो, टाइम जास्त घेतो. चालेल? काय भाऊ, पहिली गोष्ट थोडे थोडक्यात थोडक्यात सगळ्यांना पुस्तक घेऊन आहे, पुस्तक घोळ होतील थोडं. किती पेज होते मला? हा, ते द्या. अगोदरचं पुस्तक होतं ना, ते कसं होतं, थोडं कमी होते क्वेश्चन. आता ह्याच्यामध्ये जास्त पुस्तक पण मोठं आहे, पानं पण जास्त आहे, जवळपास नियर बाय 404 पानं आहेत. हा, त्यामुळं जरी अजून कोणी घेतलं नसेल जास्त कुठलं कसं आहे माहिती आहे का, SSC GD या सेंट्रलच्या एक्झाम आहेत ना, सेंट्रलच्या एक्झामचा प्रॉब्लेम एक होतो की दादा, एखादा जर कुठला फेमस व्यक्ती असेल तो काय करतो, एक नाही ते पुस्तकं काढतात, तो सेल करायला चालू करतो. आपण पण त्या व्यक्तीवर ट्रस्ट ठेवतो आणि आपण ते पुस्तकं घेतो दादा. पहिली गोष्ट आपल्यात असं नाही, पहिल्यांदा पुस्तक बघायचं आहे, आवडलं ठीक आहे, नसेल तरी पण ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. पण घेताना तुम्ही प्रॉपर कंटेंट घ्या. मी म्हणतोय कंटेंट लय महत्वाचं. तुम्ही कुठला कंटेंट घेताय का, तर मार्केटमध्ये काय प्रत्येक वेळी कंटेंट असतात ना नळी, तुमच्या जिंदगीत कधी खोबरं खाल्लंय का नाही? नाही का? पैसे लावून खात होते. चल तुम्ही काढून द्या जरा जास्त. थांबा जरा थोडं बघू. पाया तर पडणार नाही राव, मी आता कसं आहे, पाया तर पडला काय बरं.
काय सांगू, हिरो दिसतोस तू.
काय घालू नका.
5 मिनिटात आलो, 5 मिनिटात आलो भाऊ. हा भाऊ, पहिल्यांदा काय करा, ए भाऊ, पहिल्यांदा पुस्तक बघा. बंडा ते एक एक पुस्तक सगळ्यांना दे. किती पुस्तकं काउंट कर तेवढं मागले दिसत पण तेवढीच पुस्तक आपल्याला घ्यायचे दादा. पहिल्यांदा पोरांना सगळ्यांनी पुस्तक बघा. हे धर. हा हा, किती दिले? एका बेंचवर एक दे, एका बेंचवर एक दे. हा, मोठे एका बेंचवर एक दे सगळ्यांना. तीन. मुलींना किती दिले? तीन. एका बेंचवर तीन द्या. हा, लक्षात ठेव तेवढं.
टोटल पूर्ण 15 आहे.
हा, पहिल्यांदाच घाला व्हायला नको रे.
पूर्ण 15 आहे.
हा, दे दे.
पूर्ण 15 आहे. पूर्ण 15 आहे. पूर्ण 15 आहे.
15 आहेत ना? हा, दहा ना? बघ तिथं कोणा कोणाला मागं राहिले का? हा, एखादं होत असतं रे. तुम्ही त्यातला कंटेंट बघायचा असतं रे. आपण काय करतो ते पुरीला बघताना पण काय करतो, दिसायला भारी असले ना लाईन मारायला चालू करतो. पण तिची लपडे आठ ठिकाणी चालू असते, ते पण दिसत नाही तुम्हाला. हा हा हा, तेच म्हणतो ना, एखादं होत असतंय, प्रिंटिंग मिस्टेक होत असते दादा. हा, ही गणित SSC GD असेल किंवा railway असेल सगळ्याला चालणार आहे, हे काय असं नाही. टेलिग्रामला PDF वगैरे सगळं पाठवलेलं आहे त्या. बाबा बाबा बाबा. आणि त्याचं पहिली गोष्ट जे जीकेचं क्वेश्चन वगैरे असतील ना त्याचं एक्सप्लेनेशन बघा, मागे एक्सप्लेनेशन बघा. मिळालं नाही पुस्तक? जरा नीट बघ रे बाबा, आता तोंड घाण घाण करून बघू नको, नीट बघ जरा, चांगल्या तोंडानं बघ. मागे देतो ते
देना दिला का?
थांब थांब जरा. ते दे सगळ्याकडे 15 पुस्तक आहे, ते 15 पुस्तकच कलेक्ट करून घेणार आहे परत.
किती जण आहेत लाईव्हला बघ.
हा बघा जरा नीट बघा पुस्तक दादा. उगाच कुठं तर जाऊन काहीतरी पुस्तक घेण्यात अर्थ नसते दादा. हा एक थांब ना जरा, चांगला बघितलं. मागे जीकेचं एक्सप्लेनेशन बघा अगोदर, कसं वाटतंय कसं नाही ते.
2 मिनिट थांब ना, तिथं पूजा केलेली आहे. थांब 2 मिनिट थांब, झाल्यावर देतो ना मी तुला. हा ना, हा अजून एक दादा, आज संध्याकाळी किंवा उद्या संध्याकाळी, आज संध्याकाळी नाही मला शनिवार आहे आज, सोमवारी संध्याकाळी आहे, आपल्या अकॅडमीचं यश साबळे म्हणायचं आहे एक पोरगा. ए भाऊ ऐक जरा, यश साबळे म्हणायचं मुलगा आहे, मी रात्री पण सांगितलं होतं तुम्हाला. त्याचा पुणे का कुठं तरी मुंबईला काहीतरी सिलेक्शन झालेलं आहे. हा पुणे शहर चालक, त्याला सिलेक्शन झालेलं आहे. त्याचा सत्कार इथे क्लासलाच होतं. आणि आपले पण रिझल्ट आपण कधी कोणाचा चोरत नाही, तुम्हाला माहिती आहे दादा. जे आपले रिझल्ट असतात ते आपलेच रिझल्ट ठेवतो, नाहीतर हे बाकीचे अकॅडमीवाले असतात ना, आपले रिझल्ट ते घेऊन टाकतात, हवा करतात. पण ते आपण पोरांना कधी रिझल्ट कोणाला दिला नाही. हा त्याचा सत्कार आहे दादा, उद्या किंवा परवा ठेवतोय. आज पुस्तकाचं झालं, उद्या परवा सत्कार ठेवतोय त्याचा. हा पंढरपूर काढले, एवढी दाढी का वाढवले? कमी कर, कसं वाटतंय लागा ते. हा कुणा कुणाला पुस्तक मागं भेटलं नाही? हा मुलींना झालं, कोणाला झालंय तुमचं? आणि दुसरी गोष्ट काय माहितीये का, railway चं पुस्तक भाऊ, railway चं पुस्तक आणि ह्याचं पुस्तक दादा खूप डिफरंट आहे. ए पाय मोडलेलं आहे, आहे इकडं. railway चं पुस्तक आहे ना, त्याच्यामधला कंटेंट आणि याच्यामधला कंटेंट पूर्ण डिफरंट आहे. त्यामुळे कंटेंट मधला टेन्शन घेत जाऊ नका, प्रत्येक कंटेंट हा वेगळाच असतोय दादा. ए बुलढाणा लगेच पोरं PhD करायला चालू करतात बघ. त्यामुळं आरामात बिनधास्त ज्याला घ्यायचं त्याने घेऊ शकता दादा, काय प्रॉब्लेम नाही. हे 460 रुपयाला पुस्तक आहे दादा, लाच गेला का? ठीक आहे. हा क्लासमधल्या तेच 500 ना, 40 रुपये कमी केले ऑलरेडी. याची कॉस्टिंग असते ते खूप जाते रे पुस्तकाची. ऐका हे ऐका जरा, ही पुस्तक जे असतं ना बाबांनो, दक्षिण आफ्रिका वैभवचा मित्र, ह्या पुस्तकाची प्रिंटिंग कॉस्ट गाववाले जास्त जाते का तर पुस्तकं जास्त आहेत दादा, पुस्तक जास्त म्हणतो, पानं जास्त आहे रे. आणि ह्याला कॉस्टिंग जवळपास 407 ते 410 रुपये एक पुस्तक छापायला जातं. वरनं तिकीट वगैरे असते ते नाही ते कुठं नसतात दादा याचे. हा हे पुस्तक मध्ये काय पैसा वगैरे मिळत नसतो. तुम्हाला वाटायचं मास्तरना पुस्तकं छापले तर कधी चांगलं सांगायला घेतलंय तुम्ही कधी ऐकलंय असं जिंदगीत आतापर्यंत नाही झालं. हे फक्त नावासाठी असतं. एकदा नाव झालं की विषय संपतो दादा, त्याच्यामुळे पुस्तक काढलेलं असेल, बाकी काही रिझन नाही. पुस्तक कुणी कुणी बघितलं अजून? ज्याचं झालंय त्याने मागं पुस्तक एकदा पास करता. तुमचं झालंय ना? बघू मागं देते. आणि ते पुस्तकं परत सगळे 15च्या 14 पुस्तकं असतील तिथं, 14 पुस्तक परत कलेक्ट करा तेवढं. अगोदर कलेक्ट करा मग परत हे करायला येतं.
एसी railway चा फॉर्म भरला नसेल, आता ALPच्या जागा आलेत, माहिती आहे तुम्हाला? ALPच्या जागा म्हणतो, 25 तारखेला हे एक्झाम सुरू होणार आहे ALPच्या. RPFचा डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात आहे. NTPC February March मध्ये NTPCची एक्झाम आहे. आणि राहिला प्रश्न पोलीस भरतीचा, पोलीस भरतीचे आत्ता अपडेट काहीच नाही. निवडणुकीनंतर म्हणजे नियर बाय तुम्हाला सांगू, डिसेंबरमध्ये पोलीस भरतीचे काही ना काहीतरी अपडेट येणार आहे डिसेंबरमध्ये. म्हणजे तुम्हाला अजून एक महिना वाट बघावं लागेल. एकदा ऍड आली की बस झालं. तयारीला तेवढं फक्त ठेवा दादा, पुस्तकाला काय कमी नाही. पुस्तकं तुमच्याकडे भरपूर आहेत दादा. नाही नाही त्या लेखकाची, ऑथरची पुस्तकं तुम्ही वापरता, माहिती आहे आम्हाला. झाले, बघितले सगळ्यांनी? हा बघा, निवांत बघा. हा ना, ह्याचा RPFचा फॉर्म किती जणांनी भरला इथे? हात वर कर जरा. ए गावाले, काय मोबाईल मध्ये रे तुझं तोंड आहे? RPF वाले किती जण आहे ते? पोरांमध्ये कोण नाही का RPF? अबे तुम्हाला लाजी वाटायला पाहिजे होतं, सगळ्यांचा फॉर्म मी इथं भरून घेत होतो. ग्रुप डीचा आता येणार आहे 10 दिवसात. ग्रुप डीचा तर भरताय का नाही? सांगितलं तेवढं फॉर्म भरायला, परत नोकऱ्या नाही म्हणून रडत बसणार नाही तर फास घेणार कुठंतरी. RPF का भरला नाही परमेश्वर? काय? हा पर्सेंटेज का? पर्सेंटेज मुळे भरला नाही का? नुसतं खोटं तर एक नंबर बोलणार दादा. NTPCचा भरलाय? किती जणांनी भरलाय NTPC? 12वी वरनं ग्रॅज्युएशन वरनं दोन्ही पण किती जणांनी? ए पोरीनो, कसलं रे यार तुमच्या पोरांनो, तुम्ही भरला नाही का? अरे सगळ्यांचं मी इथं क्लासमध्ये, गाववाले भरला नाही का? का रे? SSC GD किती जणांनी भरले? अरे बाबा, बघा एवढं सांगून पण असंच आहे. भरू नका फॉर्मच भरू नका, policebharti तेवढं करत बसा. सिलेक्शन झाले की परत एक वर्षाला policebharti देत बसा. करा करा, तुमची मर्जी. चालेल. घे ते पुस्तक कलेक्ट कर बरं अगोदर, 15 पुस्तक कलेक्ट कर. हा नाही रे, 2 पुस्तक गेलं तरी पण लॉस होतोय रे. 2 बरोबर मोजून कलेक्ट कर, 14. असू दे असू दे, नाही आपण बघू परत. ए 2 मिनिट, ए दे ना लवकर पुस्तक द्या बरं, एकदा कलेक्ट करा सगळ्यांनी. आरती बस झालं. हा झालं, द्या लवकर दादा. हा गप नाही यार. हा देतो देतो सगळं देतो. पुस्तक बघितलं नाही का? मी बघितलं नाही. फोटो काढूया, फोटो काढायचं त्याचं कुठं जाते रे फोटोला?
पुस्तक घेऊन उभा राहायचं का? काढू काढू. हा. हा, 11 तिथं बघ अजून.